शिरपूर तालुक्यातील अर्थे परिसरात वराह डुक्कर चोरीचा प्रकार उघड झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात चार संशयितांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दाखल झालेल्या गुन्ह्यात हितेश अनिल बेंडवाल, करण सुरेश पंडित, सचिन संतोष बेंडवाल आणि अर्जुन राजू बेलवान, सर्व राहणार रामदेवजी बाबा कॉलनी, कोर्टाजवळ, शिरपूर अशी संशयितांची नावं आहेत. या प्रकरणी वराह पालन व्यवसाय करणारे किशोर नाना वडार, वय छत्तीस, राहणार सुभाषनगर, वाघाडी यांनी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार त्यांनी अर्थे परिसरात वराह सोडले होते. दरम्यान संशयितांनी तीस ऑक्टोबरच्या पहाटेच्या सुमारास एम एच अठरा बी डब्ल्यू बावन्न तीस आणि एम एच तीस बी यू सदतीस एकोणनव्वद या क्रमांकाच्या दोन दुचाकींवर प्रत्येकी दोन वराह दोरीने बांधून नेत असल्याची माहिती मिळाली. वाघाडी बस स्थानकाजवळ फिर्यादीने रस्त्यावर गर्दी जमवून मोटरसायकली थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र संशयितांनी वराहसह दुचाकीवरून पळ काढला. सदर घटनेत सुमारे वीस हजार किमतीचे चार वराह चोरून नेल्याची फिर्याद दाखल झाली असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन्ही दुचाकी आणि दोन वराह ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Premsingh Girase करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.